गोरस घ्या म्हणे हरी, देखिला डोळा बैसला म्हणे तोची वदनी उच्चारी. आपुलियाचा विसर भोळा, आपुलियाचा विसर भोळा, गोविंद कळा कवतुके. देखिला डोळा बैसला म्हणे तोची वदनी उच्चारी. तुका म्हणे हसे जन, तुका म्हणे हसे जन, नाही कान तये ठाई. देखिला डोळा बैसला म्हणे तोची वदनी उच्चारी. पांडुरंगा करू
प्रथम पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम, दुसरे चरण संताचे या,
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. संपाद्य ज्ञानंच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराज. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा कुरुन्तं मस्तक हे पायावरी. मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या कोणी एकी भुलली नारी, विकिता गोरस घ्या मनी हरी, देखिला डोळा बैसला मनी तोची वदनी उच्चारी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगदवंदनीय श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा चार चरणाचा परमार्थाच्या एक उच्चतम अवस्थेला पोहोचलेल्या एका गवळणीचं वर्णन करणारा अभंग आहे. विठ्ठल. अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार देणं हे वक्त्याचं कर्तव्य असतं. त्या नियमाप्रमाणे आपण या ठिकाणी का उपस्थित आहोत तर राजाधिराज महाराज समर्थ स्वामी गजानन महाराज यांचा प्रगट दिन आपण या ठिकाणी सर्व मंडळी, सर्व भाविक मंडळी मोठ्या प्रेमाने आणि आनंदाच्या वातावरणामध्ये आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. उत्सव उल्हासाने जो केला जातो त्याचंच नाव उत्सव. ज्याला मरगळ आलेली असते तो कसला उत्सव. खूप आनंदित वातावरण आहे. सर्व प्रेमी मंडळी, बाबांवरती प्रेम करणारे, श्रद्धा असणारे सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आवर्जून काही मंडळींची उपस्थिती या ठिकाणी आहे. त्यात आमचे आदरणीय सर्व गायनाचार्य, मृदंगाचार्य महाराज मंडळी, ही सर्व वारकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. हरिभक्त परायण दमदार ज्यांचं वाजवणं आहे, गोड हात आहे, चपळाईचं वाजवणं आदरणीय हरिभक्त परायण मृदंगाचार्य विठ्ठलजी महाराज. त्याचप्रमाणे अग्निप्रमाणे ज्यांचा आवाज तापलेला आहे अनिल, अग्निप्रमाणे ज्यांचा आवाजच तापलेला आहे आणि नाव सुद्धा अग्निस्वरूप ज्यांचं आहे ते आदरणीय हरिभक्त परायण अनिल महाराज. खूप गोड आवाज महाराज, बेस्ट चाल आपण गायली. त्याच नंतर हरिभक्त परायण आमचे ज्यांनी आवाजाची अगदी बारीक किरण काढली, एकदम सुंदर किरण आवाजाची लागली, सुंदर सूर अगदी किरणाप्रमाणे धारदार ज्यांचा होता ते आदरणीय आमचे किरण महाराज हरिभक्त परायण. त्याचप्रमाणे माझ्या पाठीमाग जसे काही कटेवर हात ठेवून विठ्ठल परमात्मा उभा आहे असे आदरणीय आमचे हरिभक्त परायण पाठीमाग उभं सांभाळण्याकरता आदरणीय विठ्ठलजी महाराज. त्याचप्रमाणे ज्यांचं हृदयच कोमल आहे आणि स्वभावही ज्यांचा अत्यंत कोमल आहे, मधुर वाणीचे आणि आमच्यावरती आमच्या बंधूप्रमाणे प्रेम करणारे आदरणीय हरिभक्त परायण कोमलजी महाराज.
आणि त्याचप्रमाणे चोपदार, भालदार आणि आपल्या सर्वांपर्यंत पोहोचणारे माझ्यासोबत आलेले सुंदर सिंतवादक आहेत. फार छान सिंतवादक वाजवतात, कथेला साथ करतात. पण त्यांनी एक आत्ता नवीनच स्वामी कृपा नावाने यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे आणि ते स्वतः आज ऑपरेटिंग करण्याकरता आहेत, तेही सोबत आहेत. आणि या कार्यामध्ये अगदी दहा रुपयाच्या वर्गणीपासून एक रुपये दान देणाऱ्यापासून, देणगीदार तर आहेत पण अन्नदान करणारे सुद्धा, श्रमदान करणारे सुद्धा, गट्टा आणून देण्यापासून तर कीर्तनकाराची वाट लाव म्हणजे वाट लावण्यापर्यंत, कीर्तनकाराला वाट लावण्यापर्यंतचे सर्व मंडळी या ठिकाणी तन्मन धनाने या कार्यक्रमात सहभागी आहेत, सक्रिय आहेत. भगवान समर्थ स्वामी श्री गजाननजी महाराज आपल्यावरती कृपा करतील यात कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. त्यांचं जीवन चरित्र आपल्या सर्वांना माहिती आहे, पण तरी सुद्धा प्रतिवर्षी जसा मोबाईलची बॅटरी संपली की तिला पुन्हा काय करावं लागतं, या प्रपंचात आणि या संसाराच्या राड्यामध्ये आपली सुद्धा बॅटरी काय होते, डाऊन होते. आणि ती बॅटरी डाऊन झालेली पुन्हा चार्जिंग करण्याकरता चार्जर म्हणून इथं ज्ञानदान केलं जातं, ते चार्जिंग करून घ्यावे. विठ्ठला विठ्ठला. माझ्या माता माऊल्या, माझ्या बहिणी, माझ्या समोर बसलेल्या सर्वांच्या श्रीचरणी नतमस्तक होतो. सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहेत, सर्व वारकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित, सर्वांच्यात मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. आपल्याला वेळ फार कमी राहिला. मला कोमलजी महाराज, मला असं वाटलं होतं की आपलं बारा वाजता <clears throat> हा, पण सुटण्याच्या टायमामध्ये आता सुरू झालंय. आता कुठपर्यंत जातं ते पाहू. <laughs> जिथपर्यंत भगवान स्वामी आपल्या पाठीमागे राहतील तोपर्यंत ते आपल्याला आज्ञा देतील. आणि खास करून तिकडं फोडणीचा जोपर्यंत वास येत नाही तोपर्यंत आपल्याला हे चालवावं लागणार. विठ्ठला विठ्ठला. संत अवताराला येतात, संत हे देह धारण करतात, संत येतात, देवाला आणल्या जातं, तुम्हा मला यावंच लागतं बा. ह्या प्रक्रिया सर्वांच्या पाठ आहे की संत येतात, संत येतात, पण ते जर आले तर आपल्या जीवनाचं कल्याण केल्याशिवाय राहत नाही. ते कल्याण करण्याकरता सुद्धा आपल्याला, मला वाटतं कल्याण गाठण्याकरता शहापूर, घोटी, भिवंडी अगोदर पास करायला पाहिजे. त्याच्यानंतर आपलं कुठं कल्याण झालं तर झालं, नाही तर काहीच उल्हासनगर सुद्धा झाल्याशिवाय राहत नाही. विठ्ठला विठ्ठला.
आता हे कुछ तुम समझो कुछ हम समझे. हा, आनंदाची प्रक्रिया आहे. संतांकडे जावं लागतं, संतांचा सहवास करावा लागतो. मानवी जीवन हे मानवी जीवन त्याच वेळेला होत असतं बुवा, जोपर्यंत मानवी जीवनाला थोडासा विकू कमी करा माऊली माझा. मानवी जीवनाला जोपर्यंत देवाचा म्हणजे भगवंताच्या कृपेचा, संतांचा किंवा संत वाङ्मयाचा स्पर्श जोपर्यंत मानवी जीवनाला होत नाही तोपर्यंत मानवी जीवन हे मानवी म्हणण्याच्या लायकीच नाही बाबा. विठाला विठाला. साधं सोपं सर्वांना कळण्याकरता सांगतो, इथं महिला मंडळीचा जरा आवर्जून जास्त भरणा आहे, पूर्ण अतिक्रमण तुम्ही केलेलं आहे. इकडं बाकीचे मंडळी आता ते जसं पंचवीस टक्क्यात पण नाही आहे, तुम्ही भरपूर अतिक्रमण आमच्यावरती केलेलं आहे. आता ते आपलं अमृत अनुभवाचं पहिलं प्रकरण ज्यांनी कोणी वाचलं असेल, अमृत अनुभवाचं पहिलं प्रकरण, हा जिथं मायेचं प्राबल्य जास्त तिथं ब्रह्माची काय अवस्था, आणि जिथं ब्रह्माचं प्राबल्य जास्त तिथं मायेची काय अवस्था. आता आमची काय अवस्था ही आमची आम्ही जाणू. विठाला संतांची संगती हवी. संतांचे सोपं म्हणून तुम्हाला महिला मंडळींना कळण्या कळण्या इतकं सोपं सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण माझं नाव माऊली आहे. संस्कृताच्या भानगडीत पडत नाही, आपलं मराठी मराठीत येतो. हा, तीन लोक तीन लोकांना संगती करण्याचा एका सुभाषितकाराने सुंदर वर्णन केलंय. तीन लोक निघाले, त्यांनी आपला प्रपंच सोडण्याचं ठरवलं आणि जगाचा अनुभव घ्यावा. जगाचा अनुभव घ्यावा बाबा, आपल्याला कसा कसा अनुभव येतो. किरण महाराज काय अनुभव देणार, आमचे कोणा कोमल महाराज काय अनुभव देणार, आमच्या विठ्ठल महाराजांच्या संगतीत गेल्यावर त्यांचा आपल्याला काय अनुभव मिळणार. म्हणून अनुभव घेण्याकरता त्यांनी आपलं घर सोडलं. घर सोडल्याच्या नंतर एक जण गेला, तो नेमका त्याला लव्हार बाबाचा आखाडा सापडला. मराठवाड्याच्या भाषेत लव्हार बाबाचा आखाडा सापडला. लाल बुंद तापलेलं लोखंड होतं, पण हे ते तिघ जण निघालेले होते. हे तिघ तीन पुरुष नसून हे पाण्याचे थेंब होते. पहिल्या थेंबाने त्या लाल बुंद तापलेल्या लोखंडाची संगती केली. ते गेलं आणि त्या लोखंडावर जाऊन बसलं. लाल बुंद तापलेलं लोखंड आहे, त्या पाण्याच्या थेंबाचं काय झालं असेल माऊली? काहीच नाही, त्याचं नाव सुद्धा शिल्लक राहिलं नाही. दुसऱ्या पाण्याच्या थेंबाने मात्र असा विचार केला, हे गेलं ना याचं नाव हे शिल्लक राहिलं नाही, आपण जरा दुसरा रस्ता पकडा. म्हणून ते दुसऱ्या रस्त्याने निघालं आणि ते गेलं कमळाच्या वाटेनं.
चला काहीला उद्या ध्यानात येईल. ते कमळाच्या वाटेला गेलं, त्याला कमल पुष्प सापडलं आणि तो पाण्याचा थेंब कमळाच्या पानावरती जाऊन बसला. आता जो पा कमळाच्या पानावर बसला, काय सांगाव त्याची काय मजा आहे. सध्या सध्या वातावरण कमळा <clears throat> त्या कमळा.